जमीन आमची हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे हे सरकार करताय काय? दलाली करतंय दुसरं काय? हे सरकार करताय काय? दलाली करतंय दुसरं काय? लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे.
साधारण नऊ वर्षापूर्वी पुरंदर तालुक्यामध्ये विमानतळाची घोषणा झाली. त्यानंतर छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ असं त्याचं नामकरण देखील करण्यात आलं. मात्र पुरंदर तालुक्यातील लोकांनी या विमानतळाला, ज्या सात गावांमधून हे विमानतळ होणार आहे त्या गावातील लोकांनी कायमच विरोध केला, अगदी रस्त्यावरची लढाई लढली. मात्र तरी देखील शासनानं त्यांचं कोणतंही ऐकलेलं नाही अजूनपर्यंत तरी. आणि नुकतंच आता या जमिनींची मोजणी देखील झालेली आहे. काही लोकांनी मोजणीसाठी संमती दिली, मात्र त्याचाच आधार घेत आता शासन हे विमानतळाला लोकांनी जमिनी आम्हाला दिलेल्या आहेत असं म्हणतंय आणि काही अंशी कुठंतरी मोबदला देखील जाहीर केल्याचं सांगितलं जात आहे. मात्र असं जरी असलं तरी येथील जे स्थानिक लोक आहेत त्यांनी आता रस्त्यावरची लढाई थांबवलेली दिसते. मात्र आता ते कायदेशीर लढाईच्या मार्गानं किंवा न्यायालयात गेलेले आहेत. नक्की न्यायालयात कुठल्या मुद्द्यावर गेलेले आहेत, नक्की त्यांचं काय म्हणणं आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही रस्त्यावरची लढाई लढलात, शासनानं तुमचं ऐकलं नाही, आता तुम्ही न्यायालयात गेलाय, कोर्टात गेलाय, काय नक्की मुद्दे आहेत, कोणती बाजू घेऊन तुम्ही तिथे गेलेला?
श- आम्ही रस्त्यावरची लढाई केल्यामुळेच शासनाने सात हजार एकर सात हजार ऐंशी एकर घ्यायचं होतं, त्यातले चार हजार एकर सोडलेलं आहे. म्हणजे लढायला यश आलं नाही असं अजिबात नाही. आता तीन हजारवर आलेले आहेत, तर ठीक आहे. आज त्यांना विमानतळाच्या धावपट्ट्या किती करायच्या आहेत किंवा काय त्यांचे त्या धोरण असेल त्यांच्या पद्धतीनं, परंतु आमच्या लढ्याला निश्चितपणे शेतकऱ्यांचे यश आलेलं आहे. आणि आमचं शासनाला वारंवार हे सांगणं आहे की जर इथे पुरंदर किल्लाजवळ एन डी एचं विमानतळ छत्तीस किलोमीटर, लोहगावचे, हे सगळे एअरपेस अगोदरच गेलेले आहेत या विमानतळांना, आणि पुन्हा तुम्ही इथे इंटरनॅशनल एअरपोर्ट करणार आणि मग ह्याचा एअरपेस तुमच्यासाठी राहिली कुठे शिल्लक, ते पण नाही. एन डी एवाल्यांनी परमिशन देताना सांगितलं इथे एन ओ सी देताना की आठ हजार फूट उंचीपर्यंत आमची एअरपेस राहील, त्याच्यानंतर मग त्याच्यावरती तुमची इथल्या एअरबस घे घेऊन जाऊ शकता तुम्ही. मग हे शक्य आहे का? विमानतळ करायला तुम्ही आता सगळेजण अगदी उत्साहित आहात, परंतु त्याच्यानंतरच्या ज्या समस्या आहेत याचा विचार अद्याप केलेला नाही. आणि माहितीच्या अधिकारात आम्ही माहिती घेतलेली आहे. च्या दोन वेळा एन ओ सी दिली आणि दोन वेळा इथली एन ओ सी नाकारली. इथून नंतर म्हणले ह्याच्यापेक्षा समोरची जागा तिकडची बावीस किलोमीटरची, ते अधिक अकरा पॉईंट तिथे प्लस पॉईंट आहेत एअर इथं विमानतळ व्हायला. आणि मग तिकडची जागा पस्तीस दिवसात कॅन्सल केली आणि पुन्हा इथल्या स्थितीवर परत आणले. आम्ही मंत्रालयात विचारलं अधिकाऱ्यांना, तर म्हणले ती जागा लांब आहे. विमानतळाला लांब आणि जवळचा प्रश्न येतो कुठे, काही सेकंदाचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या या पिकाऊ जमीन शंभर टक्के बागायती जमीन आहे, दोन हजार तेराचा कायदा सांगतो की अशा जमिनी घेऊ नका, विशेष प्रकल्प सोडले तर अत्यावश्यक बाबी एअर म्हणजे हा विमानतळ अत्यावश्यक बाबीमध्ये येतच नाही. आणि ही सगळी शंभर टक्के पुरंदर उपसाची पंचवीस हजार हेक्टर बागायत क्षेत्र, याच्यामध्ये हे सात गावांचं क्षेत्र येते आणि हे सगळे क्षेत्र त्याच्यात बागायती जाणार. इथेच बागा जास्त बागा आहेत त्या पण त्याच्यात जाणार.
आणि एका एका वर्षात तीन तीन पिकं कमीत कमी शेतकरी घेत आहेत तिथे. आणि अशी जमीन घेऊ नये असं कायदा सांगतोय. आम्ही ज्या हरकती नोंदवल्या त्याच्या स्पष्टपणे आम्ही निदर्शनाला या बाबी आणलेल्या आहेत आणि तरी शासनाचा अट्टाहास इथं आहे. म्हणून या तांत्रिक बाबी ज्या आहेत इथे अनेक प्रकारचे ऑप्टिकल्स पण आहेत इथे की जे अजून दूर केलेले नाहीत, दूर होणं शक्य नाही. दोन ओढे आहेत याची या विमानतळाच्या पट्टीत येतात दोन ओढे की जे नव्या मुंबईला आता त्यांना बांध घालावा लागला आणि त्याच्यामुळे दोन गावं विनाकारण बाधित झाली, ना एअरपोर्टमध्ये गेलेली ना बाहेर, फक्त बांध घातला, पाणी अडवलं आणि पाणी गेलं त्या गावामध्ये. या लोकांना राहता आहे ना आणि पुनर्वसन पण नाही, दोन्ही बाजूने ते लोक अडचणीत आले. तसे हे दोन ओढे आहेत, पाणी इथं भरपूर येणार आहे. शासन काय याचा काहीच विचार केला नाही. दुसरी गोष्ट पर्यावरणाचा आहे, पर्यावरणाचा अहवालच नाही शासनाकडे. मागून दमलो आम्ही, स्पष्ट लिहून दिले आमच्याकडे अहवाल अद्याप उपलब्ध नाही. आणि जर मग एवढा मोठा प्रकल्प करताय, लोकांच्या जीवनमानावरती, प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या, सगळ्यांच्या जीवनावर परिणाम होणार आहे. कुठल्याही प्रकल्पावर तो प परिणाम होतच असतो, त्याचा अभ्यास शासनाने करायचा असतो आणि तो सगळ्यांच्या समोर मांडायचा असतो. ना आमच्या समोर मांडला, शासन स्वतःचा अभ्यास केला. आणि अशा तांत्रिक बाबी खंडीभर ठेवून हे लोक विमानतळ करायला निघालेले आहेत. फक्त एकच आहे की भूसंपादन करायचे, शाबासकी मिळवायची आणि आम्ही असं असं करतोय. पुण्याच्या लोकांना, या मंत्री असतील, त्याच्यात आमदार खासदार असतील, या सगळ्यांना असं वाटतंय विमानतळ करतोय म्हणजे आम्ही खूप मोठा विकास करतो. तर विकास हाच जर विमानतळाचा मुद्दा असेल आणि हाच इंडिकेटर असेल विमानतळ, तर ह्या प्रत्येक जिल्ह्यातच व्हायला पाहिजे. आणि विदर्भ मराठवाडा हा जर मागास भाग राहिलेला, इथं तर पहिल्यांदा विमानतळ व्हायला पाहिजे की ज्या करून त्या लोकांचा निश्चितपणे विकास होईल आणि कनेक्टिव्हिटी त्यांची वाढेल. आम्ही पुण्यापासून छत्तीस चाळीस किलोमीटर अंतरावर आहे, आमचा कुठला विकास व्हायचा राहिला आहे? आम्हाला शिक्षणाच्या सुविधा आहेत, बाजारपेठा जवळ आहेत, हां सगळ्या सुविधा आहेत नाही ते शेतकऱ्यांना. बाजार म्हणजे विकण्यासाठी साखर कारखाने येतात आणि इथं जर अडचण काहीच नाही.
तुमचा झाला पण त्यांना पश्चिम महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. पश्चिम महाराष्ट्राचा विकास होतो ना त्याच्यामुळे असं.
पश् पश्चिम महाराष्ट्राचे विकास करायला आता इथं बस कोल्हापूरला एअरपोर्ट आहे, सोलापूरला आहे, आता इथं पुन्हा आणखी पुण्याला तर आहेच, आणखी पुन्हा एन डी एचे आहे त्यांना, बारामतीला आहे, आणखी किती विमानतळं करायचे? का सगळ्या जमिनी विमानतळात घालवायच्या आणि खायचं काय शेतकऱ्यांचं? हा तर अन्नदाता आहे. जमीन नाही ठेवल्यानंतर हे पिकणार काय, तुम्ही घेणार कुठे? या समस्या आज नाही, निसर्ग कुणालाच माफ करत नसतो. आणि सगळ्या जमिनी तुम्ही जर अशाच वि या विकासाच्या नावाखाली जर याच्यात आणल्या आणि जमीन शेती इथली नष्ट केली तर काही दिवसांनी या लोकांना म्हणजे जगवणं मुश्किल होईल.
बरोबर आहे. खरं तर शेतकऱ्यांसाठी जमीन हाच एक महत्त्वाचा जीवन चरितार्थ चालवण्याचा मुद्दा असतो. काय सांगायला आता न्यायालयात तुम्ही गेलेला आहात, काय न्यायालयाकडून तुमच्या बाजूने निर्णय येईल असं तुम्हाला वाटतंय का?
निर्णय आमच्या बाजूने यायलाच पाहिजे आणि तो शंभर टक्के येईल अशी आम्हाला खात्री आहे.
कारण ह्यांनी द दुसरी जी जागा प पहिले ज्याचा सर्वे झाला त्यांच्या दृष्टीनं त्यांच्या डॉक्युमेंटवरच असं आहे की ह्या जागेचे जर सहा प्लस पॉईंट आहेत तर दुसऱ्या जागेचे अकरा प्लस पॉईंट आहेत. मग तुम्ही ती चांगली जागा सोडून ही काय निवडताय? तर ह्याच्यात फक्त राजकीय हस्तक्षेप आहे, त्याच्यामुळं ही जागा बदली करायची नाही तर हटायची. आजूबाजूला ह्यांचे लागे बांधे आहेत, ह्यांच्या लोकांच्या आजूबाजूला जमिनी आहेत, म्हणून इथली जागा घ्यायची आहे, बाकी काहीच नाही. कारण ह्याच्यामुळे त्यांच्या लोकांना फायदा होईल. इन्व्हेस्टरच्या फायद्यासाठी फक्त त्यांना देणं घेणं नाही. तर विमानतळ भविष्यात किती वर्ष चालेल का, एक वर्ष चालून बंद पडेल किंवा इथं व्हायचंच नाही भविष्यात, ह्याच्याशी त्यांना घेणं देणंच नाही. त्यांना फक्त इथली जमीन हस्तगत करायची. आजूबाजूचे त्यांचे इन्व्हेस्टर जे आहेत त्यांच्या क्षेत्राला जास्त पैसे मिळतील आणि त्यांचा फायदा होईल, एवढा एकच दृष्टिकोन त्यांनी ठेवलेला आहे. संमतीपत्राच्या बाबतीत तुम्हाला सांगतो, संमतीपत्राची माहिती ज्या अर्थी जिल्हाधिकारी लपवतायत त्या अर्थी त्यांना संमती नाही. पस्तीस टक्के लोकांनी संमतीच दिलेली नाही, ते शहाण्णव टक्के सांगतात. मी तर म्हणतो पस्तीस टक्के लोकांनी संमतीच दिलेली नाही आणि राहिलेले चाळीस टक्के जे लोक आहेत ना त्यांनी फक्त सर्वेसाठी संमती दिली होती आणि ती लोकंसुद्धा अजूनही जमीन न देण्यावर ठाम आहेत. त्यांच्याकडं जर संमती असेल तर त्यांनी दाखवावी.
सर्वेची काय माहिती शासनानं उघड केली का?
अजूनपर्यंत त्यांनी कुठलीच माहिती उघड केलेली नाही. आम्ही संमतीपत्रासाठी माहिती अधिकार टाकला, एक महिना गेला, त्यांनी कारण काय दिलं तर त्रयस्थ पार्टीची माहिती आम्ही देऊ शकत नाही. सार्वजनिक हिताच्या प्रकल्पात तुम्ही त्रयस्थ पार्टीची माहिती कशी असू शकते? सार्वजनिक हिताच्या प्रकल्पात सगळी माहिती ही लोकांच्या समोर ठेवायलाच लागते. तुम्ही दोन हजार तेराचा कायदा पारदर्शकता दाखवताय, सगळीकडे सांगताय, पण त्याच्यात काहीच पारदर्शकता नाही. तुम्ही माहिती लपवताय. आत्ता सुद्धा बत्तीस एक ची नोटीस म्हणजे बत्तीस एक म्हणून सरकारला अहवाल सादर केला म्हणले ह्या उद्योग मंत्रालयाकडून आम्हाला परवानगी मिळाली. तर ह्यांनी बत्तीस दोनची जे आमच्या हरकती घेतल्या त्याचा अहवाल त्यांनी आम्हाला दाखवला नाही. कुठल्या हरकती मंजूर केल्या, कुठल्या नामंजूर केल्या, ह्या सुनावणीचं काय झालं ह्याचा अहवाल त्यांनी दाखवला नाही. ह्यांनी संमतीपत्राचा अहवाल दाखवला नाही. ह्यांच्याकडे एस I एचा रिपोर्ट नाही, ह्यांच्याकडे पर्यावरणाची मंजुरी नाही.
खरं तर एखादा प्रोजेक्ट प्रोजेक्ट सुरू करताना शासनानं त्या लोकांना त्याची माहिती देणं गरजेचं असतं. तो लोकहिताचा कसा आहे ते देखील सांगणं गरजेचं असतं आणि लोकांना विश्वासात घेणं फार महत्त्वाचं असतं. मात्र या ठिकाणी या ज्या लोकांची जमीन जाते त्याच लोकांना विश्वासात घेतलं जात नाही असं दिसून येतं. बाबा काय सांगाल, तुमची जमीन जाणार आहे, देणार आहेत का?
नाही देणार आम्ही.
काय कारण काय?
अहो, तो भवितव्याचा प्रश्न आहे, पुढच्या पिढीचा प्रश्न आहे. वाढ वडील आजे पंजापासून आलेली जमीन आहे ती आणि त्याच्यावर एवढ्या चार सहा पिढ्या जगू शकल्या आणि पुढच्या पिढ्याचा नायनाट करायचा आमच्या हाताने, ते आम्हाला बघवणार नाही.
बाबा, जमिनीला पैसे सरकार एवढं देतं की तुम्ही त्याच्या बदल्यात आणखी जमीन घेऊ शकताल असं देखील काय काय राजकीय नेते म्हणतायत. मग काय त्यात होणार नाही का जमीन दुसरी घेणं?
अहो, जमीन गेल्यावर गाव गेले, परिवार गेला, मित्रमंडळी बिघडली, नातेवाईक सगळे बा पिसकटले जाणार. जमीन मिळवून आणि दुसरीकडे जाऊन काय मिळणार नाही आम्हाला. इथं जे प्रेम वाढलं म्हणजे लहानपणीपासून जे प्रेम आम्हाला मिळाले हे बाहेर प्रेम मिळणार नाही. मी एकदा एक हडपसरला एका लग्नाला गेलो होतो, उदाहरण सांगतो. तर शेजारच्या दारात मी चप्पल काढली तर डायरेक्ट ते माणसाने मला उत्तर दिलं की तुम्ही त्या खोलीत आलेला आहे, तुम्ही चप्पल तिकडं न्या. अशी जर परिस्थिती आली, आम्ही वयस्कर झालेलो आहे, आम्हाला सगळ्या शरीराला त्रास झालेला असतो, आम्हाला लघवीचं सुद्धा कुठं ठिया नाही सापडलं तर काय म्हणजे काय परिस्थिती होईल आमची. तर जमीन आम्ही आहे तोपर्यंत जीव गेला तरी हरकत नाही, पण जमीन अशी सरकारला आम्ही देणार नाही.
खरं तर लोकांची नाळ ही त्या त्या गावात जुळलेली असते किंवा अनेक वर्ष तिथं राहिल्यानंतर आपलं गाव सोडायचं नाही अशी भूमिका सगळ्यांची असते. या ठिकाणी सुद्धा तशीच दिसते. बाबा काय सांगाल, शासन जमीन मागतंय, आता सर्वे देखील झालेला आहे आणि आता तुम्ही कोर्टात गेलेला आहात, काय तुमची भूमिका काय असेल सरकारला जमीन द्यायची?
तुम्ही काय सांगता की शासन जमिनीचा मोबदला देणार आहे, बरोबर? त्या मोबदल्यामध्ये जमीन घेऊ शकतो का आपण? ही जमीन शासनाला विमानतळ नको आहे, फक्त पुढाऱ्यांना पाहिजे. का? त्यांचं वर्चस्व वाढण्याकरता. त्यांचं काय त्यांना घेणं घेणं नाही. तुम्ही मेला काय आणि ते जगलं काय, फक्त राजकीय पुढाऱ्यांना विमानतळ हवं आहे, बाकी त्यांना काय कोणाचं घेणं नाही.
बऱ्याच वेळा आम्ही ऐकतो की राजकीय पुढारी राजकीय पुढारी, पण कोण पुढारी?
त्यांचं कुणी का असं असेल तो कोण असेल तो तालुक्याचा जिल्ह्याचा नेता कोण असेल तो
तालुक्याचे जिल्ह्याचे पुढारी तुमच्या बरोबर आहेत का नाहीत?
आहे, कोण नाही, कोण नाही आमच्या सोबत, कोणी नाही आमच्या आमच्या सोबत कोणी नाही.
तुमचं कोणी सोबत नाही? काही महिला देखील आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल ताई, तुम्ही जमीन तुमची आता विमानतळाला जाते त्याला विरोध करतात, काही लोक कोर्टात पण गेलेले आहेत आणि आम्ही तुमचा संघर्ष देखील पाहिलेला आहे की तुम्ही रस्त्यावर आला होता, रस्त्यावर बसलेला आहे, अगदी दगडफेक झाले तरी तुम्ही सर्व महिला तिथं उपस्थित होत्या. आता आता तुमची काय भूमिका असणार आहे? कारण बऱ्याच लोकांनी तर संमती दिली म्हणतात मोजणीला, तुमची संमती आहे का?
आम्ही नाही दिलेली संमती. आमची जमीन ही सगळी बागायत जमीन आहे. शासन काय म्हणतंय बागायत जमीन नाही आहे म्हणून. आता ऊस बागायत आहे, झाडे, सीताफळे, परत अ, वाटाणा करतो, पावटा करतो आणि इथून आठ ते दहा किलोमीटरवर बाजारपेठ आहे. आम आम्ही संमती पण दिलेली नाही आणि आम्ही जमीन देणार पण नाही.
काय सांगाल, तुम्ही देखील इथं आलेला आहात, काय तुमचं म्हणणं आहे?
सर, शंभर टक्के आमची जमीन ही बागायती आहे. मा आणि जवळजवळ अ, सगळे सर्व शेतकरी जाणारे जे आता शासन म्हणते जमीन घेणारे, तर जवळजवळ नव्वद टक्के लोक हे अल्पभूधारक आहे की ज्याला बाबा एक एकर आहे, सव्वा एकर आहे, अडीच एकर आहे, अशा शेतकऱ्यांनी जायचं कुठं? आज ह्या ज्या महिला आहेत ह्या रानात, आम्ही रानात काम करत होतो, आता तुम्ही दिसलं म्हणून आम्ही रानातून आता आलेलो आहे. म्हणजे आमची उपजीविका आम्ही त्या शेतीवर करत आहे आणि हे विमानतळ झाल्यावर आम्ही जायचं कुठं, राहायचं कुठं, हे असे अनेक प्रश्न आम्ही शासनाला प्रत्येक वेळेस विचारलेले आहे. शासन नुसतं दिशाभूल करते. शासन सांगते शहाण्णव टक्के दिली, ब्याण्णव टक्के दिली, अजिबात नाही.
कुठल्याही शेतकऱ्याने, स्थानिक शेतकऱ्याने कुठल्याही संमती दिली नाही आणि शेवटपर्यंत आम्ही संमती देणार नाही. शासनाने आमचा वि विचार करावा की बाबा हे शेतकरी ठाम येत ना देणार नाही, तर हा प्रकल्प कुठंतरी शासनाने हलवावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. आम्ही शासनाने कितीही पैसे देऊ देत तरी आम्ही शेवटपर्यंत विमानतळाला जमिनी देणार नाही. ती आमची काळी आई आहे आणि आमचं कुटुंब त्याच्यावर चाललेलं आहे. हे सोडून आम्ही म्हणजे करायचं काय? आमची सर्व उपजीविका ह्या जमिनीवरच आहे.
बरोबर आहे बाबा, जरा पुढे येत आहे का खाली? काय तुमचं वय काय आता?
माझं वय ऐंशी.
ऐंशी वय आहे. आम्ही पुरंदर तालुका बऱ्याच दिवसापासून फिरतोय, म्हणजे मी चाळीस वर्षापासून तालुका बघतोय. तुमचं वय ऐंशी आहे. ही जी जमीन होती ज्या काळात तुम्ही उमेदीत होता त्यावेळेस कशी होती?
पडीक होती जमीन, जिरायत होती.
जिरायत होती.
आत्ता कुठं जरी बागाय झाले दोन वर्षात तर सरकारचा झपाटा आमच्या मागे लागलाय.
हां हां
सरकारला एक माझा निरोप सांगा, पहिले इथले लोक गोळ्या घालून मारायची मग जमीन घ्यायची.
काय हां हां
तशी आम्ही रुपयाला आणि बा पैशाला बाळलेलं नाही.
नाही
जमीनच पाहिजे आम्हाला, आम्ही हलू शकत नाही ना. गोळ्या घातल्याशिवाय आम्ही जात नाही कुठं.
बाबा, ही जमीन बागायत करताना किती त्रास झाला तुम्हाला? कसं कसं बागायत केलं?
किती म्हणजे असंख्य त्रास झाला तेव्हा काय सांगता येणार नाही.
कशावर बागायत आहे सध्या? विहिरीवर?
लोकांच्या गावात पोटं भरली जाऊन, पण जमीन नाही ऐकली.
नाही इकडे.
त्रास सांगता येणार नाही किती झाला ती.
तर हे होते ऐंशी वर्षाचे आजोबा. काही झालं तरी आम्ही जमीन देणार नाही, गोळ्या घाला आम्हाला, असं ते स्पष्ट म्हणतात.
हा, गोळ्या घाला.
काय सांगताय, जमीन सध्या सरकार घ्यायचं घ्यायचंच म्हणतंय, तुम्ही कोर्टात जाताय, नक्की काय होणार आहे? कारण विकास झाला पाहिजे असं सरकार म्हणतंय, विकासासाठी आम्ही जमीन घेणारच आहोत असं बऱ्याच वेळा अधिकारी देखील म्हणतात, मुख्यमंत्री म्हणतात, उपमुख्यमंत्री म्हणतात. तुमची गावातल्या लोकांची आता भूमिका काय आहे? तुम्ही कोर्टात जाताय.
कसं आहे, आत्ता जर सांगायचं म्हटलं तर हे जे अधिकारी आहेत किंवा मुख्यमंत्री आहेत, जे पंचायत समितीपासून जे वरचे जे अधिकारी आहेत त्यांनी शेती हा प्रकार कधी बघितलेलाच नसेल.
हं.
आता त्यांची शेती भरपूर असेल पण शेतीत कधी जाणार नाही,
हं.
त्यांनी मातीत हात घात घातलाच नाही.
कधी गरजच नाही पडली त्यांना. का तर त्यांना फक्त एकच माहिती आहे, शेतकरी मेला पाहिजे, जगला नाही पाहिजे.
हं.
शेतकरी हा कृषीप्रधान फक्त नावासाठी, कृषीप्रधान फक्त नावासाठी. आणि एक एक सांगतो, हे फक्त हा फक्त एवढ्याच गावांचा प्रश्न नाही आहे.
हं.
हे साईडचे जे गावं जे होणार आहेत ना ते त्यांना पण हा त्रास होणार आहे. पण हे साईडच्या लोकांना आत्ता कळत नाही. ते फक्त आमचं काय झालं आहे, आम्ही फक्त जाते ते ते सुपात आहेत, आज नव्हे त्याचं पण भरडलं जाणार आहे. हे मेन म्हणजे ह्यांनी आहे ना कुठला पाठपुरावा नाही आहे कुठल्याच गोष्टीचा शासनाचा, की बाबा हे आजपर्यंत आलेत का, कोणाला विचारलं आहे का की बाबा तुम्हाला काय हवं आहे, आम्हाला पाणी द्या. आत्ता जे पाणी आहे ना ते अशुद्ध पाणी, खडक वासल्याच्यातून धरणातून पाणी येते येते ते मुळामुठाचं, ते पाणी आम्ही इकडं पुरंदर वृक्षाचं उचललं आहे. पिण्यासाठी पाणी द्या. आज रोजी नाझरे धरणाची पाईपलाईन बंद पडली आहे पिण्याची, ते पाणी द्या ना.
ते पाणी द्या. हे असलं काय एअरपोर्ट वगैरे काय गरज नाही आहे.
पण विमानतळ झाला तर विकास होईल असं म्हटलं जातं. तुम्ही इथं जे खूप तरुण आहेत त्यांना रोजगार मिळेल असं म्हटलं जातं, मग त्याच्याकडे तुम्ही का लक्ष देत नाही?
रोजगार हा शब्द कसा आहे सर, तुमच्या माहिती सांगू का, आमची जास्तीत जास्त मुलं जी शिकलेली आहेत ती I T park वगैरे सगळ्या ठिकाणी कामाला आहेत, बरोबर. ती वेल सेटल झालेली आहेत. आणि मी आता समजा माझं वय आता चाळीस वय, समजा चाळीस वय झालं आहे, मला काय जॉब लावणार आहे तो हे? मी बारावी शिकलो आहे, माझी क्वालिफिकेशन बारावी आहे समजा. मी बारावी झाल्यानंतर मी शेतीत वळालो आहे. का वळवलो आहे का तर कोणीतरी पाहिजे घरची शेती करणारं. मी शेती करतो आहे, माझा भाऊ जॉबला आहे, म्हणजे ते वेल सेटल झालो आहे ना आम्ही आत्ता. आणि काय जॉबची गरज आहे? कुठं से काय नोकरी लावणार आहे ते लावून लावून टॉयलेट बाथरूम धुवायची, ह्याच्या व्यतिरिक्त काय नोकऱ्या देणार आहे ते आमच्यासारख्या मुलांना?
खरं तर पुरंदर विमानतळ करत असताना स्थानिक लोकांना रोजगार मिळेल असं म्हटलं जात होतं, मात्र या लोकांना रोजगाराची देखील शाश्वती नाही आहे. कुठला रोजगार आपल्याला मिळणार हा देखील त्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि शासन मात्र या विमानतळासाठी जास्त दबाव या शेतकऱ्यांवर टाकते आणि म्हणूनच आता शेतकरी हे न्यायालयाच्या दिशेने पाऊल टाकलेले आहे. न्यायालयामध्ये ही लढाई आता सुरू असणार आहे. पाहूयात पुढच्या काळात काय घडतंय ते.